नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण शेपू आणि गव्हाचं पीठ वापरून ना अगदी मुलंसुद्धा खातील अशी रेसिपी करणार आहोत. आता ही नेमकी काय केली पाहण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला बघा छान ताजी हिरवीगार अशी शेपू बाजारामध्ये आणलेली आहे. शेपू ना ही तर निवडून सुद्धा घेतले, म्हणजे पाठीमागचा देठाचा भाग आहे ना तो काढून टाकलाय. जितपत कोवळी वाटते ना तितपत आपल्याला ही शेपू घ्यायची आहे, म्हणजे शेपूची देठंसुद्धा वापरायची आहे त्याच्यामध्ये. तर इथं साधारण एक मुठभर इतके शेपू घेतले. आता स्वच्छ नळाखाली धुवून ना एका चाळणीमध्ये काढून ठेवले, जेणेकरून त्याच्यातलं पाणी निथळलं जाईल. तोपर्यंत ना आपण इथे एक छोटं वाटण करून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये चार हिरव्या मिरच्या, पाच ते सहा इतक्या लसणाच्या कुड्या, त्याचबरोबर अर्धा चमच इतकं जिरं. पाणी न घालताना भरडच आपल्याला सही मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. आता आपण हे बाजूला ठेवूया. तर शेपू बघा जी अगोदरच मी छान स्वच्छ अशी धुवून घेतली होती ना ती छान पाणी निथळलेलं आहे ह्या चाळणीवरती ठेवल्यानंतर. आता ही आपण चिरून घेणार आहोत. तर एकदम बारीक बारीक होता होईल एवढी चिरून घ्यायची आपल्याला बरं का. बघा तुम्हाला इथं व्हिडिओमध्ये दिसतच असेल. कुठलीही पालेभाजी असेल ना धुत चिरल्यानंतर धुवायची नाही, धुवून झाल्यानंतर मगच चिरून घ्यायचे. बरेच जण अशी चिरून घेतात आणि मग पाण्यातनं ना धुवून काढतात, तसं करायचं नाही. आता बघा जेवढं जमतंय तेवढं छान बारीक बारीक अशी आपल्याला ही शेपू चिरून घ्यायची. मला बघा आत्तापर्यंत आजच्या रेसिपीचं नाव नव्हतं सांगितलं, तर आज आपण पाहत आहोत पारंपरिक पद्धतीत शेपू फळे. हे शेपू फळे ना जास्त करून कर्नाटक म्हणजेच की सोलापूर भागाकडे ना बनवले जातात. आता जरा ना ह्या पदार्थाचा विसर पडत चाललेला आहे, म्हणजेच की ही शेपू फळं आहेत ना जशी पूर्वी जास्त प्रमाणात बनवायचे तसे आता ना कमीत कमी लोक बनवतात. पण हे असे पारंपरिक पदार्थ ना कमी तेलात तर होतात आणि पौष्टिकसुद्धा असतात बरं का. आता चला जितका जमेल तितका बारीक बारीक शेपू तर आपण बारीक चिरून घेतला. आता तो जरा बाजूला ठेवूयात. तर इथं एक भांडं घेतलं की आपण पीठ मळून घेणार आहोत ना त्याच्यासाठी भांडं हे किंवा वाडगा परात मोठीच घ्यायची आहे. रोज जे गव्हाचं पीठ आपण चपातीसाठी वापरतो ना तेच इथं दीड कप इतकं घेतलेलं आहे. नंतर आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ, साधारण अर्धा चमच इतकं मीठ घातलेलं आहे. पाव चमच इतकी हळद, पाव चमच इतकं ओवा ना हातावरती असं चोळून चोळून घालायचं आहे. आता बघा आपण वाटण हे अगोदरच करून घेतलं होतं, मिरची, जिरं आणि लसूण ह्याचं. जर मिरची, लसूण, जिरं हे कुटून घेतला ना तर आणखीनच भारी आहे बरं का. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. नंतर आपल्याला भरपूर ह्याच्यामध्ये घालायचं आहे शेपू. मला ना शेपू नेमका किती वापरायचा हे समजण्यासाठी बघा इथं मी आपण चिरून घेतलेला जो शेपू होता ना तो सुद्धा मोजून घातलेला आहे. म्हणजे दीड कप इतकं गव्हाचं पीठ होतं ना त्याच्यासाठी एक कप भरून दाबून इतका बारीक चिरलेला शेपू घातलेला आहे. सुरुवातीला पाणी घालायची घाई करायची नाही, शेपू धुतल्यामुळे जरा ओलसरपणा आहे त्याच्यातच मळून घ्यायचा आहे. नंतर थोडं थोडं पाणी घालून ना जशी आपण चपातीचे कणिक मळतो अगदी तसं मळून घेणार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही ह्याच्यामध्ये थोडासा कुरकुरीतपणा येण्यासाठी दोन चमचे ज्वारीचं पीठ आणि दोन चमचे बेसनचं पीठ वापरला तरीसुद्धा चालेल. पण पूर्वी शक्यतो करून हे गव्हाच्या पिठामध्येच शेपू फळं करायचे, त्याच्यामुळे मी सुद्धा इथं गव्हाच्या पिठामध्येच करणार आहे.
थोडं थोडं पाणी घालून बघा छान असा याचा गोळा तयार झालेला आहे. जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ नाही असं मळून घेतलं. वरून थोडंसं तेल ना टाकून आता आपण पुन्हा हे मळून घेणार आहोत, म्हणजे छान चिकनं असं आपलं पीठ होतं. मला शेपू बारीक बारीक चिरायला सांगितला होता बघा, कारण जर मोठा शेपू चिरला असता तर पिठाला चांगली बाइंडिंग आली नसती, त्याच्यामुळे बारीक बारीकच चिरून घ्यायचं आहे. बघा कणिक ही जे आहे आपलं हे पीठ आहे ते छान प्रकारे मळून झालं. आता याच्यावरती झाकण ठेवून आपण एक पाच ते सात मिनिटं, अगदी वेळ असेल तर दहा मिनिटं भिजत ठेवा. चपातीचं पीठ बघा आपण मळल्यानंतर थोडा वेळ भिजत ठेवतो, जेणेकरून चपात्या आपल्या छान मऊ व्हाव्या. त्यामुळे ना हे सुद्धा पीठ अगदी सात आठ मिनिटं किंवा अगदी दहा मिनिटं भिजत ठेवला तरीसुद्धा चालेल. आता ह्याची आपण फळं करून घेणार. तर आता तुम्हाला ना दोन पद्धती दाखवते हे फळं करण्याच्या. आपण पुरणपोळीला हुंड करण्यासाठी कशी एक छोटी वाटी करतो किंवा पारी म्हणतात तशी सुद्धा पूर्वी अशी करून घ्यायची बघा. आता ह्या चाळणीला तेल लावून घेतलंय आणि एक एक करून जशी ही फळं होतील तशी आपण ह्या चाळणीमध्ये ठेवणार आहोत, पण चाळणीला मात्र तेल लावायला विसरायचं नाही. दुसरी पद्धत म्हणजे बघा छोटा अगदी गोळा घ्यायचा, लिंबापेक्षा पण कमी, हातावरती दाबून ना जर अशी असं चपटं करून घ्यायचं बघा ह्या पद्धतीने, म्हणजे वाफ पण ह्याला छान लवकर बसते, लगेचच हे शिजतात. त्यामुळे ना जर अशी ही पातळ अशी ही फळं करून घ्यायची. बघा सर्व इथं फळं करून झाले, ह्या चाळणीमध्ये काढून घेतले. आता चला आपण गॅसकडे वळूयात. तर गॅसवरती बघा कढईमध्ये अगोदरच पाणी उकळायला ठेवलं होतं. पाण्यामध्ये लिंबाची फोड टाकली जेणेकरून आपली कढई खराब व्हायला नको म्हणून. आता ही चाळण ना आपल्याला कढईवरती ठेवायची आणि आपण ना अगदी दहा ते बारा मिनिटाची वाफ काढून घेणार आहोत मध्यम आचेवरती. एक आता दहा मिनिटांनी तर इथं झाकण काढलंय. हे आपले तयार झालेत का नाही समजण्यासाठी बघा मध्यभागी ना अशी सुरी घालून बघायची. सुरीला जरासुद्धा चिटकत नाही, सुरी आपली क्लीन आली म्हणजे हे छान वाफवले गेलेत असे समजायचं. आता गॅस बंद करायचा, ही चाळण खाली काढून घ्यायची. आपली ही शेपू फळं आहेत ना पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपण ह्या चाळणीतनं वेगळी करणार आहोत. गरम असताना करायची घाई करायची नाही. तर तुम्ही ही शेपू फळे अशी जरी खाल्लात तरी सुद्धा चालेल, कारण काय ती आपली शिजलेलीच आहेत, म्हणजे छान प्रकारे ह्याला वाफ बसलेली आहे. पण आपण ह्याला फोडणी देणार आहोत जेणेकरून हे आणखीन खायला टेस्टी लागते. आपली जी फळं आहेत ना ती जरा मध्ये मधीतनं मी चिरून घेत आहे, कारण ही फोडणी दिल्यानंतर ना खायला छान लागतील, फोडणी सर्व बाजूने लागेल ना म्हणून. अगदी तुम्ही असे फ्राय केलात ना तरीसुद्धा चालेल, काही हरकत नाही. बघा ही आपली शेपू फळं सगळी इथं मी चिरून घेतलेली आहेत. तुम्ही ह्याच्यापेक्षा बारीक बारीक चिरून घेतलात ना तरीसुद्धा चालेल. चला आता आपण फोडणी देऊयात. त्याच्यासाठी गॅसवरती कढई ठेवले. कढईमध्ये आपण साधारण पाऊण पळी इतकंच तेल घालायचं, तेलसुद्धा जास्त घालण्याची गरज नाही. पाव चमच इतकी मोहरी घातले, पाव चमच इतके जिरे घातले, काही कढीपत्त्याची पानं घातले. तुमच्याकडे जर तीळ असतील ना तीळ घातला तिथं फोडणीमध्ये तरीसुद्धा चालेल. ही फोडणी छान तडतड उडायला लागली की आता आपण जी आपली शेपूची फळं होती ना ती संपूर्ण घालून घेणार आहोत आणि छान प्रकारे आपल्याला परतून घ्यायचे. अशी फोडणी दिली ना तर ही शेपू फळं आणखीन खायला टेस्टी लागतात. पण बरेच जण तेलाचे पदार्थ किंवा तेलकट खात नाहीत, मग हे न फ्राय करता खायचे तरीसुद्धा खायला छान लागतात बरे का. तर बघा मध्यम आचेवरती साधारण एक ते दीड मिनटं हे चांगले फ्राय करून घेतले. आता ह्याच्यामध्ये आपल्याला भरपूर असं ना शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे, ते पण भरड केलेलं. शेंगदाण्याचं कूट बारीक करून घालायचं नाही, असं भरड भरड घालायचं, म्हणजे ना ते खायला छान लागतं, एकदम मस्त लागतं.
अगदी तुम्हाला आवडत नसेल नाही घातला तरीसुद्धा चालेल, काहीच हरकत नाही. आता सर्व हे छान प्रकारे मिसळून घेतले. तुम्हाला जर हवं तर तुम्ही इथं बारीक चिरली वरून कोथिंबीर घातला तरीसुद्धा. बघा हे छान प्रकारे असं वर खाली करून घेतलेलं आहे. आता इथं आपण गॅस बंद करून घेणार आहोत. बघा अगदी पारंपरिक पद्धतीत तयार होणार इथं आपली ही शेपू फळं तयार झाली. बरेच जण बघा शेपू खाल्ल्यानंतर ढेकर येते म्हणून शेपू खात नाहीत, पण बऱ्याच वेळा पालेभाज्या खाण्याचे सुद्धा फायदे आहेत बरे का, तुम्हाला माहितीसुद्धा असेल. मग शेपूची भाजी जर खात नसेल तर तुम्ही ही शेपूची भाजी करा, म्हणजे अगदी ह्याच्यामध्ये शेपू वापरलाय ना तुम्हाला जरासुद्धा वाटणार नाही. आता जिथं मी शेपूचा वापर केला ना, बरेच भागामध्ये मेथीची फळं म्हणजे तिथंच बारीक चिरून मेथी वापरतात, मग त्याला मेथी फळं म्हणतात. तुम्ही त्या पद्धतीसुद्धा करू शकता. बघा अगदी सॉफ्ट झालेले आहेत आणि चवीला देखील छान लागतात बरं का. नक्की मी सांगते ना म्हणून करून बघा. मग कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर व्हिडिओला पटकन एक लाईक ठोका. हो, असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला मात्र जरूर सबस्क्राईब करा. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.